नमस्कार. मला अतिशय आनंद होतो आहे की Kartik film entertainment यांनी गोवर्धन दोलताडे लिखित, Rohan Patil निर्मित, Shhivaji Doltade दिग्दर्शित अनाथांच्या पोटाची खळगी भरण्यासाठी त्या संघर्षाची यशोकथा मांडणारा खळगं चित्रपट तेरा ऑक्टोबर तेवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होत आहे. Khalga चित्रपट एका सामाजिक समस्येवर आहे. या समाजामधले अनाथ जे आहेत त्यांच्या कल्याणाकरता त्यांच्या जीवनात दिशा देण्याचा मार्ग दाखवणारा हा एक सामाजिक आशय असणारा चित्रपट आहे. आपल्या समाजामध्ये जे शोषित आहे, पीडित आहे, दलित आहेत, अनाथ आहेत, त्या सगळ्यांची सेवा करणं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणून प्रगती आणि विकासाकडे नेणं हे आपलं सामाजिक आणि राष्ट्रीय कर्तव्य आहे. सामाजिक जाणीवेच्या भावनेने Kartik film इंटरनॅशनलने विशेष रूपाने Shhivaji Doltade, त्याचबरोबर लेखक गोवर्धन दोलताडे आणि या सगळ्यांनी मिळून Rohan Patil यांनी विशेषतः या चित्रपटाची निर्मिती केली आणि या सामाजिक आशयावर जनतेचं प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी विशेष रूपाने या सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि जनतेने सामाजिक पार्श्वभूमी असणाऱ्या या चित्रपटाला जरूर सहकार्य करावं, जरूर प्रोत्साहन द्यावं अशी विनंती करतो. धन्यवाद. नमस्कार.